हुबळी ते मिरज वंदे वंदे भारत भारत रेल्वेची झाली ट्रायल सुरू होणार बहुचर्चित हुबळी मिरज कोल्हापूर मिरज पुणे वंदे भारत पंधरा सप्टेंबर पासून सुरू होत आहे आज हुबळी ते मिरज आणि मिरज ते हुबळी या मार्गावर या वंदे भारत रेल्वेची ट्रायल घेण्यात आली ही रेल्वे मिरजहून सकाळी नऊ वाजून पाच मिनिटांनी निघेल पुणे दुपारी वाजता पोहोचेल परतीच्या प्रवासाकरिता पुणे येथून दुपारी सव्वा दोन वाजता सुटेल आणि मिरज येथे संध्याकाळी सहा वाजून चाळीस मिनिटांनी पोहोचेल वंदे भारत ही मिरज ते पुणे व पुणे ते मिरज हे अंतर चार तास पंचवीस मिनिटात पूर्ण करेल या ट्रायल दरम्यान आठ डब्यांची वंदे भारत धावली उद्या दिनांक तेरा सप्टेंबर रोजी मिरज ते पुणे आणि पुणे ते मिरज अशी वंदे भारत रेल्वेची पुन्हा एकदा चाचणी घेतली जाणार आहे हुबळी पासून मिरजेपर्यंत परत मिरजेतून कोल्हापूर साठी मागे आणि परत कोल्हापूर मधून मिरजेत आणि परत पुढे पुणे असा रेल्वेचा प्रवास होणार आहे यावर मिरज रेल्वे कृती समितीच्या नाराजी व्यक्त केली आहे मिरजेतून कोल्हापूर आणि कोल्हापूरातून मिरजेत प्रवास करून वेळ वाया घालवण्यापेक्षा कोल्हापूरहून थेट पुण्यापर्यंत वंदे भारत रेल्वे एक्सप्रेस सुरू करावी अशी मागणी करण्यात आली आहे दिवसानंतर पश्चिम महाराष्ट्रामध्ये हुबळी पुणे अशी वंदे भारत ही गाडी रविवारपासून सुरू होणार आहे आज या गाडीचं प्रायोगिकत्वावर प्राय। मेरज रेल्वे जंक्शनवरतीचं आगमन झालेलं आहे आज आम्ही रेल्वे प्रवास संघाच्या वतीनं आणि मेरजकर नागरिकांच्या ना, वतीनं त्यांचं मनपूर्वक स्वागत केला हा प्रायोगिक प्राय। तत्वावर सुरू झालेली गाडी अतिशय अतिशय वेळेत त्या गाडीचं दाखल झालेली आहे खऱ्या अर्थानं ही गाडी आमची मागणी होती की सांगली जिल्हा असू दे कोल्हापूर जिल्हा असू दे किंवा सातार जिल्हा असू दे या तिन्ही जिल्ह्यातील लोकांची मागणी होती की ही गाडी कोल्हापूर मुंबई अशी वंदे भारत सुरू करायची मागणी होती मात्र रेल्वे प्रशासनानं हुबळी मिरज पुणे अशा पद्धतीने त्यांनी सुरू केलेला आहे विशेष म्हणजे ही गाडी हुबडीहून होऊन मिरजीत आल्यानंतर ते कोल्हापूरला जाणार आहे कोल्हापूर परत मिरजीत येणार आहे यात सुमार दोन तासाचा अधिक वेळ या वंदे भारत एक्सप्रेसला लागणार आहे ज्यामुळं हा वंदे भारत एक्सप्रेस गाडीच्या प्रतिसादाबद्दल आमच्या सगळ्यांच्या मनात साशक्त आहे हे गाडीला चांगला प्रतिसाद मिळणार की नाही याबद्दल आमच्या मनात शंका आहे त्यामुळं आम्ही या संदर्भात रेल्वे प्रवास संघाच्या वतीनं असेल किंवा मिरज सुधार समितीच्या वतीनं असेल किंवा नागरिकांच्या वतीनं असेल ही गाडी कोल्हापूर मुंबई अशी सुरू करण्यासंदर्भात सांगली कोल्हापूर आणि सातारा जिल्ह्यातील खासदारांकडचे आम्ही पाठपुरावा करणार आहे त्याचबरोबर या संदर्भात आम्ही रेल्वे मंत्र्यांशी सुद्धा मी संपर्कात आहे ही गाडी खऱ्या अर्थानं ते कोल्हापूरहून सुरू व्हायला पाहिजे पण चुकीच्या रेल्वे प्रशासनाच्या धोरणामुळे ही गाडी हुबळी मिरज आणि पुण्यात सुरू होत आहे त्या गाडीला प्रतिसाद मिळण्याच्या बाबतीत आमच्या मनात साशक्त आहे त्यामुळे गाडी कोल्हापूर मुंबई सुरू करा अशी आमची आग्रही मागणी असणार आहे महाकर न्यूप आदिमाने मिरज ताज्या सटी महान करेला सब्सक्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा